नमस्कार. आपण आज अशा एका जगात जगतोय जे पूर्णपणे कोडवर अवलंबून आहे. पण कधी विचार केलाय की या कोडच्या अगदी मुळाशी काय आहे? चला, आज आपण हाच प्रवास करूया, म्हणजे अगदी मूलभूत गोष्टींपासून सुरुवात करून ह्याचं रहस्य उलगडूया. हे ऐकायलाच किती अविश्वसनीय वाटतं नाही का, की आपलं संपूर्ण डिजिटल जग, म्हणजे आपले स्मार्टफोन, गेम्स, इंटरनेटवरचं सगळं काही फक्त आणि फक्त दोन अंकांवर तयार झालंय. कसं? चला, या विश्लेषणात आपण हेच कोडं सोडवूया. सुरुवात करूया तर. तर मग कम्प्युटरशी बोलायचं असेल तर त्याची भाषा शिकावी लागेल. आणि चांगली गोष्ट ही आहे की त्याची भाषा खूपच सोपी आहे. त्याला फक्त दोनच शब्द कळतात, शून्य आणि एक. ह्याच भाषेला बायनरी असं म्हणतात. याला असं समजूया जसं आपल्या घरात विजेचं बटण असतं. एक म्हणजे समजा बटन ऑन आहे, वीज वाहतेय, आणि शून्य म्हणजे बटन ऑफ आहे. आता कल्पना करा की कम्प्युटरच्या आतमध्ये अशी लाखो करोडो छोटी छोटी बटण आहेत जी सतत चालू बंद चालू बंद होत राहतात आणि याच साध्या क्रियेतून सगळी जादू घडते. मग कम्प्युटरला हाय सारखा शब्द कसा कळतो? बरं, तो प्रत्येक अक्षराला शून्य आणि एकच्या एका विशिष्ट पॅटर्नमध्ये बदलतो. म्हणजे एचसाठी एक वेगळा पॅटर्न, आयसाठी दुसरा आणि एक्सक्लमेशन मार्कसाठी तिसरा. आणि मग हे सगळे पॅटर्न एकत्र करूनच शब्द आणि वाक्य तयार होतात. पण हे नियम आले कुठून? म्हणजे एचसाठी हाच कोड का? गंमत म्हणजे हा काही निसर्गाचा नियम नाहीये. काही हुशार लोकांनी एकत्र बसून हे ठरवलं. त्यांनी अक्षरशः एक बैठक घेतली आणि ठरवलं की चला, आपण कॅपिटल एसाठी पासष्ट हा नंबर वापरूया. आणि मग त्यातून ॲस्की आणि युनिकोड सारखे स्टँडर्ड्स तयार झाले. हे का केलं? तर जगातले सगळे कम्प्युटर्स एकमेकांशी एकाच भाषेत बोलू शकतील. म्हणजे हा पूर्णपणे माणसांनी घेतलेला एक निर्णय होता. आणि ही साधी सिस्टम फक्त अक्षरं आणि अंकांपुरतीच नाहीये. आपण रोजच्या वापरातले रंग, विरामचिन्ह आणि हो, आपले लाडके इमोजीसुद्धा याच शून्य आणि एकच्या भाषेत साठवलेले असतात. हीच तर खरी कमाल आहे. ओके, तर आता कम्प्युटरला आपली भाषा कळते. पण फक्त माहिती साठवून काय फायदा? आपल्याला त्याला काहीतरी करायला सांगायचं आहे, बरोबर? मग कम्प्युटरला सूचना कशा द्यायच्या? इथेच सुरू होते ॲक्शनची रेसिपी. अल्गोरिदम हा शब्द ऐकून घाबरू नका. अल्गोरिदम म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर एखाद्या पदार्थाच्या रेसिपीसारखंच आहे. जसं रेसिपीमध्ये प्रत्येक स्टेप लिहिलेली असते, तसंच अल्गोरिदममध्ये कम्प्युटरला काय करायचंय याच्या स्पष्ट सूचना दिलेल्या असतात. अगदी सोपं आहे. आता ह्या सूचना आपण दोन प्रकारे देऊ शकतो. बघा, एका बाजूला सी सारखा टेक्स्ट आधारित कोड आहे, जो पहिल्यांदा पाहिल्यावर जरा किचकट वाटू शकतो. तर दुसऱ्या बाजूला स्क्रॅचसारखे रंगीबेरंगी व्हिज्युअल ब्लॉक्स आहेत, जे एखाद्या कोड्यासारखे जोडायला एकदम सोपे वाटतात. पण गंमत अशी आहे की दिसायला किती वेगळे असले तरी या दोघांमागचा तर्क म्हणजे लॉजिक मात्र एकच आहे. तर मग प्रोग्रॅमिंग म्हणजे तरी काय?
ते म्हणजे कम्प्युटरकडून एखादा काम करून घेण्यासाठी अशा लॉजिकल स्टेप्सना एकामागोमाग एक जोडणं. जसं की हिरवा झेंडा क्लिक केल्यावर हॅलो म्हण आणि मग नाव विचार. बस, इतकं साधं आहे हे. व्हिज्युअल ब्लॉक शिकायला खूप छान आहेत, पण खरी ताकद मात्र टेक्स्ट आधारित कोडमध्ये आहे. चला, आता जरा पुढे जाऊया आणि पाहूया की या सोप्या दिसणाऱ्या ब्लॉक्समागे खरा कोड कसा दिसतो आणि तो किती पॉवरफुल असू शकतो. प्रोग्रॅमिंगमधली एक खूप महत्वाची संकल्पना आहे लूप. लूप म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करणे. स्क्रॅचमध्ये आपण हे ब्लॉक्स जोडून करतो, तर सी सारख्या भाषेत तेच काम काही ओळींच्या कोडमध्ये लिहिलं जातं. जरी स्वरूप वेगळं असलं तरी कम्प्युटरला दिलेली सूचना एकच आहे, हे काम पुन्हा कर. पण एक मिनिट, कम्प्युटरला सी किंवा पायथन कसं कळतं? त्याला तर फक्त शून्य आणि एकची भाषा येते. इथेच खरी भूमिका बजावतो कंपायलर. कंपायलर एका ट्रान्सलेटरसारखं म्हणजे दुभाषासारखं काम करतो. तो आपण लिहिलेला कोड घेतो आणि त्याचं भाषांतर कम्प्युटरला समजणाऱ्या शून्य आणि एकच्या भाषेत करतो. तर आता आपल्याकडे कम्प्युटरशी बोलण्यासाठी पॉवरफुल भाषा आहेत, पण काही ओळींच्या कोडपासून आपण रोज वापरतो ती मोठी मोठी ॲप्लिकेशन्स तयार कसे होतात? या छोट्या छोट्या सूचना एकत्र येऊन एक अख्खं डिजिटल जग कसं उभं करतात? जरा विचार करा, आज आपण वापरलेली प्रत्येक वेबसाईट, प्रत्येक मोबाईल ॲप, प्रत्येक गेम, अगदी सगळं काही याच प्रोग्रामिंग भाषांच्या पायावर उभं आहे. हा कोडच आपल्या डिजिटल अनुभवाचा खरा आधारस्तंभ आहे. याचं एक सोपं उदाहरण म्हणजे लायब्ररी. विचार करा, एका मोठ्या लायब्ररीमध्ये हजारो पुस्तकं आहेत, पण ती कशीही विखुरलेली आहेत. आपल्याला हवं असलेलं पुस्तक शोधायला किती वेळ लागेल? खूपच कठीण होईल, बरोबर? डेटा स्ट्रक्चर्स म्हणजे लायब्ररीमधल्या कपाटांसारखं काम करतात. ते कोडमधल्या माहितीला म्हणजे डेटाला व्यवस्थित आयोजित करतात. त्यामुळे काय होतं, तर ॲप्लिकेशन्स खूप वेगाने आणि प्रभावीपणे काम करू शकतात. आत्तापर्यंत आपण कोडचे मूलभूत घटक पाहिले, सूचना कशा द्यायच्या ते पाहिलं आणि रचना कशी करायची हेही पाहिलं. पण हे सगळं एकत्र येऊन एक जागतिक नेटवर्क कसं तयार होतं? चला, आता हे सगळे तुकडे जोडून अंतिम चित्र कसं दिसतं ते पाहूया. मग हे सगळे ॲप्स एकमेकांशी बोलतात कसे? इंटरनेटमुळे. इंटरनेट म्हणजे एक मोठं जाळं आहे, जे या सगळ्या डिव्हायसेसना एकमेकांशी जोडतं आणि त्यांच्यामध्ये माहितीची म्हणजेच शून्य आणि एकची छोटी छोटी पॅकेट्स पाठवतं. प्रत्येक डिव्हाइसचा एक युनिक I P address असतो, अगदी आपल्या घराच्या पत्त्यासारखा. आणि शेवटी सगळा प्रवास करून आपण परत मूळ मुद्द्यावर येतो. कम्प्युटर सायन्स म्हणजे नेमकं काय? तर इनपुट घेणं, त्यावर प्रक्रिया करणं आणि आपल्याला हवं असलेलं आउटपुट म्हणजे उत्तर देणं, ही खरं तर समस्या सोडवण्याची एक अत्यंत प्रभावी आणि शिस्तबद्ध पद्धत आहे. फक्त एका शून्य आणि एका एक पासून सुरू झालेली ही भाषा आज अख्खं जग चालवत आहे.
यातून एक गोष्ट नक्कीच शिकायला मिळते की सगळ्यात साध्या साधनांमधूनही अत्यंत शक्तिशाली गोष्टी निर्माण होऊ शकतात. तर मग या ज्ञानाचा वापर करून आपण कोणती समस्या सोडवणार आहोत?